नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionवरती. तुमच्यासाठी खूप सुंदर अशा नव्याने ट्रेंडमध्ये आलेल्या कलमकारी प्रिंट डिजिटल प्रिंट केलेली ह्या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे अशी फ्लावरिंग डिझाईन व पूर्णपणे साडीवरती खूप सुंदर अशी नक्षीकाम करण्यात आली असून अतिशय सुंदर या नॅचरल रंगामध्ये या साड्या उपलब्ध आहे व या साडीवरती पूर्णपणे अशा पदराच्या खालच्या बाजूस खूप सुंदर असे फॅन्सी लटकन देखील लावण्यात आले आहे. तर तुम्ही या साड्या नेसल्यावर तुमच्या सौंदर्यात आणखी भर पडल्याशिवाय राहणार नाही. या साडीमध्ये तुम्हाला ट्रेडिशनल लुक व एक परफेक्ट आउटफिट मिळवून देऊ शकतो. साडीच्या बॉर्डर आणि सुंदर जरी वर्क करण्यात आले असून साडीच्या पदरावरती देखील खूप सुंदर अशी नक्षीकाम पाहायला मिळते. तुम्ही ही साडी घरी साजरा केल्या जाणाऱ्या कार्यक्रमांपासून तर ट्रेडिशनल फंक्शन म्हणजेच पार्टीमध्ये सुद्धा परिधान करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सध्या महिलांमध्येच नाही तर तरुण मुलींमध्ये देखील साडी नेसण्याची खूप फॅशन आहे. ज्या महिला डेली वेअरसाठी साडी नेसत नाही त्यासुद्धा लग्न कार्यक्रमांना, सणासमारंभांना साडी आवर्जून आपल्याला पाहायला, साडी नेसायला सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशा या डिजिटल प्रिंट वर्क केलेल्या साड्यांचं कलेक्शन तुम्ही Marathi Collectionवरती पाहता तेव्हा आपण अशा प्रकारच्या सॉफ्ट सिल्क कलमकारी प्रिंट साडी नक्की ट्राय करू शकतात. या साड्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि या साडींसोबत तुम्हाला खूप सुंदर असा मॅचिंगचा ब्लाऊज पीससुद्धा देण्यात आला आहे. तुम्ही या साडींवरती हेवी डिझाईनचा ब्लाऊजसुद्धा घातला तरी छान.